दादा, आपलं नाव?
अभिषेक विठ्ठल मुरुक, राहणार टुनकी.
तालुका?
संग्रामपूर.
जिल्हा?
बुलढाणा.
आपण सुरुवातीला उन्हाळ्यात काय केलं होतं?
आपण तुमच्यानुसार माती परीक्षण केलं होतं सर्वात अगोदर या शेताचं पूर्ण.
हां हां हां
त्याच्यानंतर मग तुम्ही पूर्ण ट्रीटमेंट सांगितलेली आहे.
तर आता आणि फवारणी?
एक डोस, हां, एक डोस झालेला आहे याचा. फवारणी झालेली आहे एक डोस.
आणि फवारणीत आपण किती औषध वापरले फक्त?
फक्त दोन औषधी वापरलेले आहे.
दोन. तर मित्रांनो, दोन औषध वापरलेले आहे. आता बघू शकता तुम्ही कसा फांद्या आल्या जोडजोड.
आणि हे
बरं, हे इकडलं झाड आहे. आता तिथून हे झाड बघू शकता तुम्ही. सर्वे एकसारखा प्लॉट आहे हा. तर अभिषेक भाऊ, तुमच्या गावामध्ये किती शेतकरी जुळलेले आहे आपले?
आपले भरपूर शेतकरी जुळले आणि ज्यांचे समजा 50-60 एकरावाले शेतकऱ्यांचे पण प्लॉट जुळलेले आहेत आपल्या.
हां, म्हणजे जवळपास ज्यांच्याजवळ 50-60 एकर कपाशी आहे ते पण शेतकरी जुळलेले आहे टुनकीला.
कपाशी आहे. जुळलेले आहे टुनकीला.
तर ठीक आहे. हा बघू शकता मित्रांनो प्लॉट. आपल्याला इथं चांगलं विक्रमी उत्पादन घ्यायचं आहे कमी खर्चामध्ये. आणि आपले हे तरुण शेतकरी आहेत अभिषेक भाऊ आणि हे मित्र आहेत जे शेतीचं व्यवस्थापन करतात. तर आता प्लॉट एकदम छान आहे, निरोगी आहे, एकदम व्यवस्थित आहे.